अजितदादा पवार यांनी आम्हाला कायद्याची भाषा शिकवू नाही आणि कायदा काय असतो हे त्यांनी आम्हाला सांगू नाही. मराठ्यांनी आरक्षण मागायचं म्हणजे त्यांनी आम्हाला कायदा शिकवायचा का? तुम्ही रात्री झोपातून उठून सनी सकाळी शपथविधी घेता तेव्हा कायदा जातो कुठं? तुम्ही काकाला धोका देता तेव्हा कायदा जातो कुठं? जर तुम्हाला या साऱ्या गोष्टी कायद्याचं जर ज्ञान असतं तर तुम्ही की ज्या तळ्याला किंवा कळशाला पाणी नाही तर आम्ही त्याच्यात मुताचं का? तुम्ही किती कायदा काटेकोरपणे पाळता? कायदा प्रत्येक वेळेस आम्ही काही मागायचं म्हणजे तुम्ही आम्हाला कायदाच सांगत राहायचं का? अजितदादा, तुम्ही आम्हाला कायदा हा शब्द सांगू नका. तुम्ही कायदा जर पाळतच नाही तर आम्हाला कशाला सांगता कायदा काय असतो म्हणून सनी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. <clears throat> मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 6 ते 7 महिन्यापासून सरसगट OBC प्रवर्गामध्ये आणि सरसगट सर्व मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळावा यासाठी 7 महिन्यापासून, 7 ते 8 महिन्यापासून हा लढा लढत असताना आतापर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रत्येक वेळेस वेळोवेळी समाज बांधवांना प्रेरित करून प्रेरणा दिलेली आहे की बाबा आपला हा जो समाज आहे हा एकवटलेला आहे आणि आता इथून पुढे आपल्याला या समाजाला एवढं पाठबळ द्यायचं आहे की आपण कुठल्याही प्रकारे मागं पडायला कामं नाही. कारण इथून आता समजा जर आपण हा लढा लढलो नाही तर आपल्याला हे कधीच आरक्षण मिळणार नाही. मी माझ्या भोकरदन तालुक्यात आणि जालना जिल्ह्यात हसनाबाद सर्कलमध्ये आतापर्यंत टोटल गावामध्ये आम्ही जनजागृती करून सनी जे नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे की आम्ही आता ट्रॅक्टरची तयारी केली, महिंद्रा पिकअपची तयारी केली, 407 टेम्पोची तयारी केली, त्याच्यात सरपण, काडी, चुली आणि प्रत्येक गावामधून किलो किलो 2-2 किलो असा धान्य जमा करून 8-8 10-10 दिवसाची शिदोरी बांधून घेणार आहे. आणि टोटल महिला मंडळ हे 17-18 तारखेपासूनच आंतरवाली सराटी इथे जाणार आहे. म्हणजे प्रत्येक गावामधून आम्ही दिंड्या काढणार आहे. ह्या दिंड्या एका ठिकाणी जाणार म्हणजे आंतरवाली सराटीला जाणार आहे. अशा मध्यमता सर्व काही प्रकारची तयारी झालेली आहे. आणि अजून काही याच्यापेक्षा अजून चांगली तयारी करता येईल का, नियोजनबद्ध कार्यक्रम करणार आहे. कुठल्या माणसाला इजा होऊ नये, त्याची गैरसोय होणार नाही, त्याची तब्येत खराब झाली तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असन, सरकारी किंवा खाजगी डॉक्टर असन, गोळ्या असन, या साऱ्या गोष्टीची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. पाण्याचं टँकर असन, ह्या साऱ्या गोष्टीचे नियोजनबद्ध आमचा कार्यक्रम चालू आहे. आणि याच्यामध्ये अजून काय जसं तिकडून आदेश येणार आहे मनोजदादा जरांगे पाटलाचा, त्याप्रमाणे आम्ही हा पूर्ण अभ्यास करून आणि नियोजनबद्ध कार्यक्रम करून सनी मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेऊन येणार आहे, यात काही शंका नाही. आरक्षण हा घेणं हे आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, आम्ही ते घेणारच, यात काही शंका राहणार नाही. कारण हे महाराष्ट्र राज्य सरकार रात्यामधून झोपातून उठलं की सकाळी शपथविधी घेतं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लगेच टीव्हीवर न्यूजवर येतात आणि खेड्यापाड्यांना बी 5 वर्षासाठी समजा प्रस्थापित राजकारणी लोक एक एक वर्षाला, दोन दोन वर्षाला सरपंच उपसरपंच बदलतात, मग त्याला हा निर्णय घेण्यासाठी एवढं काय कठीण आहे? गोरगरीब जनतेचा निर्णय ना हा, आणि बालगोपालाचा निर्णय. कारण की हे आतापर्यंत जे चालत आलेल्या ज्या गोष्टी आहे, मायबाप असन किंवा लहान लहान मुलं असन, या साऱ्या लेकरं आज उन्हात पडलेले आणि इथून पुढं पण हे उन्हात पडू नये. या गोरगरीब जनतेसाठी मनोजदादा जरांगे पाटील गेल्या 7 ते 8 महिन्यापासून एकदम कडवी झुंज देत आहे. ते आतापर्यंत घराचा उमाटा ओलांडला नाही, ते ना आईवडिलाला भेटले नाही, आईवडीलच त्याला दवाखान्यात येऊन भेटतात, त्याची फॅमिली हॉस्पिटलमध्ये येऊन भेटते, पण त्यांनी असा ठोक निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत मी आरक्षण मला मिळणार नाही तोपर्यंत माझ्या दरवाजाचा उमाटा मी ओलांडणार नाही. अजितदादा पवार यांनी आम्हाला कायद्याची भाषा शिकवू नाही आणि कायदा काय असतो हे त्यांनी आम्हाला सांगू नाही, कारण की आपण कायद्याचं किती काटेकोरपणे पालन करतो हे आपण स्वतःला प्रामाणिकपणे विचारावं की कायदा काय असतो आणि हा कायदा मराठ्यांनी आरक्षण मागायचं म्हणजे त्यांनी आम्हाला कायदा शिकवायचा का? तुम्ही रात्री झोपातून उठून सनी सकाळी शपथविधी घेता तेव्हा कायदा जातो कुठं? तुम्ही काकाला धोका देता तेव्हा कायदा जातो कुठं? तुम्हाला काही मागायला गेलो आम्ही की तुम्ही आम्हाला कायद्याचं सांगता. जर तुम्हाला या साऱ्या गोष्टी कायद्याचं जर ज्ञान असतं तर तुम्ही सर्व समाज बांधवाला ज्या वेळेस पाणी तळ्यात प्यायचं किंवा समुद्रात प्यायचं ज्यावेळेस आठवण येते त्यावेळेस तुम्ही सांगता की त्या तळ्याला किंवा कशाला पाणी नाही तर आम्ही त्याच्यात मुताचं का? हे तुम्ही आम्हाला कायद्याची भाषा असं करून सनी सांगू नका. तुम्ही किती कायदा काटेकोरपणे पाळता हे तुम्ही स्वतःला प्रामाणिकपणे विचारून आम्हाला सांगावं की कायदा काय असतो. आम्ही आरक्षण मागितलं, मराठ्यांना काही विचारलं म्हणजे कायदा आम्ही, आणि तुम्ही आम्हाला कायदा सांगता. कायदा प्रत्येक वेळेस आम्ही काही मागायचं म्हणजे तुम्ही आम्हाला कायदाच सांगत राहायचं का? असं होणार नाही. अजितदादा, तुम्ही आम्हाला कायदा हा शब्द सांगू नका. तुम्ही कायदा जर पाळतच नाही तर आम्हाला कशाला सांगता कायदा काय असतो म्हणून सनी.